You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ राहिलेला नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या दिशेने पळतोय. कोणाला उमेदवार ठरवतात, मग ते उमेदवारही पळून जातात. त्यामुळे त्या भीतीने उमेदवारही जाहीर व्हायना. आता महादेव जानकर साहेब अगोदर त्यांच्या जागा वाटपामध्ये होते, नंतर ते भाजपमध्ये दिसले. बरेचसे लोक जाऊन आले पण त्यांचा प्रवेश नाही. लोक अजूनही संदिग्ध परिस्थितीत आहे की काय होतं आहे. आणि म्हणून हीच परिस्थिती संपूर्ण देशाची आहे की या सगळ्या महाविकास आघाडी आणि I N D I एची जी आघाडी आहे यांनी आता दोन हजार एकोणतीसची तयारी करावी. जनतेची जनता ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभी आहे आणि चारशे पार हा नारा यशस्वी होणार या बाबतीत कुठलीही संदिग्धता राहिलेली नाही.